शहादा येथे 19,81,000ची दारू जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. शहादा हद्दीतून गुजरातला जाणारी अवैध दारू स्थानिक गुन्हे शाखेने पकडली. काथर्डे फाट्याजवळ वाहन तपासणीदरम्यान इनोव्हा गाडी जप्त करून चालक ललित कुमार सुमनला अटक करण्यात आली. 19,81,000ची देशी दारू व वाहन जप्त करण्यात आले. इतर आरोपींचा शोध सुरू आहे. काही आरोपी फरार होण्यात यशस्वी झाले. शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी पतसंस्थेत 1.75 कोटीचा अपहार, 15 जणांविरोधात गुन्हा दाखल. 1 एप्रिल 2017 ते 31 मार्च 2019 या कालावधीत लेखापरीक्षणादरम्यान 1,69,59,668 रुपयाचा अपहार झाल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी संस्थेच्या तत्कालीन संचालक मंडळ, मॅनेजर, सचिव आणि सभासदांवर फसवणुकीचे आरोप करण्यात आले आहेत. 15 जणांविरोधात गुन्हा दाखल असून तपास सुरू आहे. यामुळे नंदुरबार जिल्ह्यात सहकारी क्षेत्रावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. तळोदा बाजारपेठेचे रुपडं बदलणार. तळोदा नगरपालिकेने अतिक्रमित जागा मोकळी करून लहान व्यावसायिकांसाठी ओटे व पत्र्याचे शेड उभारण्याची योजना आखली आहे. आमदार राजेश पाडवी यांच्या निधीतून 1.5 कोटीच्या प्रकल्पात भाजी, धान्य आणि मासे विक्री मार्केटचे नूतनीकरण होणार आहे. शौचालय व मुतारीच्या सुविधाही निर्माण केल्या जातील. या उपक्रमामुळे बाजारपेठ अधिक सुशोभित व व्यवस्थित होईल. महुपाडा मध्यम प्रकल्पाला गळती, शेतकऱ्यांचे नुकसान, प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात. अक्कलकुवा तालुक्यातील महुपाडा येथील लघु पाटबंधारे विभागाच्या मध्यम प्रकल्पाच्या कालव्याची स्थिती गेल्या अनेक वर्षांपासून नादुरुस्त आहे. यामुळे महुपाडा, कांकडकुंठ, कोराई आणि आमलीफळी परिसरातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळत नाही आणि त्यांना मोठे नुकसान होत आहे. पाणी सोडण्याची टाकी जीर्ण होऊन कोसळली आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाला त्वरित दुरुस्तीची मागणी केली आहे.